नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. आज एक जानेवारी म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्यामुळं तुम्हा सर्वांना दासीकडून आणि दासीच्या पूर्ण परिवाराकडून या नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. या वर्षामध्ये आपण गेल्या वर्षी ज्या चुका केल्यात ना त्या टाळण्याचा प्रयत्न करू. याचा अर्थ असा होत नाही बरं का की गेल्या वर्षी ज्या केल्या चुका त्या करायच्या नाहीत, यावर्षी काहीतरी नवीन चुका करायच्या. कसं असतं, चुका ह्या चुकून झाल्या ना तर त्याला माफी मिळत मिळत असते भगवंताच्या दरबारात सुद्धा. पण एखादी चूक जर आपण जाणून बुजून करत असू तर त्या चुकीला माफी नाही बरं का मिळत, उलट ती चूक आपल्याला अधोगतीकडे नेत असते. त्यामुळे सद्गुरू आपल्याला सांगतायत की चुका करणं टाळा. मग छोट्या छोट्या चुका असतील अगर मोठ्या असतील, कोणत्याही चुका आपल्याला करणं टाळायचंय. म्हणतात ना, चुका पण शिका. ठीक आहे, चुकून झालेल्या चुकातून माणूस शिकत असतो, पण मुद्दामून केलेल्या चुकातून माणूस शिकत नाही बरं का. जसं की म्हणतात की झोपलेल्याला जागा करता येतं, पण झोपेचं सोंग घेऊन पडणाऱ्याला कोण जागा करणार. अगदी त्याच पद्धतीनं आपल्याकडून जर चुकून चुका होत असतील तर ठीक आहे, त्याला माफी मिळूही शकते, पण जाणून बुजून चुका आपल्याकडून होऊ नयेत एवढी सद्गुरुचरणी अरदास करूयात. बाबाजींनी एकदा प्रवचनामध्ये सांगितलं होतं की एकतीस डिसेंबर हा शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराजांचा जन्मदिवस आहे आणि एक जानेवारी निरंकारी राजमाता कुलवंत कौरजींचा. जसं की बाबाजी सांगत होते की एकतीस डिसेंबरला जेव्हा शहंशाहजीचा जन्मदिवस येतो त्यावेळेस वाटतं की ह्या गेलेल्या वर्षातला हा शेवटचा दिवस म्हणजे जणू काही त्या अज्ञानाच्या अंधकाराला गुड बाय करण्याचा दिवस आहे. आणि एक जानेवारी राजमाताजींचा जन्मदिवस असं वाटतंय की जणू ही भक्तीची सुरुवात आहे. विचार करा, सद्गुरू आपल्याला कोणत्या रूपातून काय शिकवतोय. दिवस काय येणार आहेत जाणार आहेत, नवीन वर्ष काय अगर गेलेलं वर्ष काय, प्रत्येक दिवस सारखा आहे हो माणसाला, पण त्या दिवसाला सुंदर बनवायचं, चांगलं बनवायचं मात्र प्रत्येकाचं आपापल्या हातामध्ये आहे. त्यामुळे नवीन वर्ष आलं किंवा जुनं वर्ष गेलं यापेक्षा मी गेल्या वर्षामध्ये काय काय चुका केल्यात किंवा मी काय काय जे करायला नको होतं ते केलंय ते आता मी या वर्षामध्ये तरी नाही करणार, एवढा संकल्प जर आपण घेतला ना तरी बस झालं. नाही तरी आपण संकल्प काय घेत असतो की मला ह्या वर्षामध्ये आता सुरुवात झाली आजपासून की मला लवकर उठायचंय, मला हे करायचंय, ते करायचंय, मेहनत करायची, पैसा कमवायचा आहे, घर बांधायचंय, गाडी घ्यायची, हे असे संकल्प आपण बरेच करतो. आणि किती दिवस टिकतात ते संकल्प? जास्तीत जास्त झाले एक महिना, त्या उलट नाही. पुन्हा ज्यावेळेस पुढच्या वेळेस एकतीस डिसेंबर येईल ना त्यावेळेस त्या संकल्पाची आठवण होते, नाही आता मी उद्यापासून आणखीन नवा संकल्प करणार. नुसते संकल्प घेऊन ते पूर्ण होणार आहे का हो? त्याच्यासाठी काहीतरी कर्म करावं लागेल. मग आज सद्गुरू तेच करायला आलाय हो. सद्गुरू आपली जात धर्म पंथ काही बदलत नाही बरं का. सद्गुरू बदलतोय ते फक्त आणि फक्त आपले कर्म.
आणि तिथं वयाची अट नसते, शिक्षणाची अट नसते, जाती धर्माची अट नसते, कोणत्याही गोष्टीची अट नाही. सद्गुरू आपल्याला काय बघून इथं प्रवेश देतोय? सद्गुरू म्हणतायत का तू ह्या जातीचा आहे, तू या धर्माचा आहे, तू हे हे अन्न खातोस, ते तू खायला नको होतं, आता तुला इथं प्रवेश नाही, तू असा आहेस तसा आहेस. सद्गुरू आपल्याला हे काहीतरी विचारतायत का? अगर शिक्षण तरी विचारतायत का की तुला दिलेलं ब्रह्मज्ञान तुला समजल का? सद्गुरूला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. सद्गुरू म्हणतायत फक्त हे ज्ञान त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवायचंय, समजल का नाही हा पुढचा विषय. तर तुकाराम महाराजांनी कोणत्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं होतं? ज्ञानेश्वर माऊलींनी कोणत्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं होतं? त्यांचं तर द्या सोडून, शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराजांचं असं काय शिक्षण झालं होतं की त्यांनी अवतारवाणी हा ग्रंथ लिहिला? अहो बुद्धवंतजी बुद्धवंतीजीचं असं काय शिक्षण झालं होतं की त्यांनी मंगलाचरण लिहावं? सद्गुरूंना आपल्याला कुठलीच अट मांडलेली नाही. आणि कदाचित यामुळंच आपल्याला याचं महत्व कमी वाटत असेल कदाचित, बरं का. का तर ज्या गोष्टीसाठी आपल्याला संघर्ष करावा लागत नाही ना, ज्या गोष्टी आपल्याला सहज मिळतायत ना, त्याचं महत्व राहत नाही हो माणसाला. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, हे ब्रह्मज्ञान आपल्याला सहज जरी मिळालेलं असलं ना तरी याला सहजमध्ये घेऊ नका. का तर हे मिळवण्यासाठी कित्येक साधू संतांनी किती संघर्ष केलाय तो डोळ्यासमोर आणा. आणि हे ब्रह्मज्ञान एवढं सहज सोप्या पद्धतीनं आपल्यापर्यंत आलंय, ह्यासाठी या निरंकारी मिशनचे आभार माना. हे नवीन वर्ष कुठंतरी माझं जे पाठीमागं गेलंय ते गेलंय सगळं आयुष्य, पण निदान आता तरी इथून पुढं ह्या नवीन वर्षाचा आपण एकच संकल्प करूयात की माझ्यापर्यंत सद्गुरूने हे ब्रह्मज्ञान पोहोचवलंय आणि मला सद्गुरू सांगतोय की हे ब्रह्मज्ञान प्रत्येकापर्यंत नेऊन पोहोचवायचे. मग सद्गुरूने मला जे कार्य दिलंय ते मी करते का, हे महत्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे फक्त आपण हे ब्रह्मज्ञान दुसऱ्यापर्यंत नेऊन पोहोचवण्यापेक्षा किंवा नुसतं ओरडत बसण्यापेक्षा, निरंकारी मिशनमध्ये हे आहे ब्रह्मज्ञान मिळतं असं आहे तसं आहे सांगत बसण्यापेक्षा, मी जर माझे कर्म सुधारले ना तर आपोआप लोक सुद्धा ह्या मिशनशी जोडले जातील. त्यासाठी सद्गुरू अगोदर मला माझे कर्म सुधारायला सांगतोय. सद्गुरू खूप साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजावून सांगतायत तो, पण आपलं लक्ष मात्र तिकडे नाही. बऱ्याच वेळेला दासीला कमेंट येतात की आध्यात्मिक विचार करा, ह्याच्यावर बोला, त्याच्यावर बोला. अहो सद्गुरू एवढं सांगतोय आपल्याला, आपलं लक्ष त्याच्याकडे आहे का? आणि दासी काय सांगते ह्याच्याकडे काय लक्ष असणार आहे कोणाचं? आणि दासी एवढी महानही नाही की तुम्हाला आध्यात्मिक गोष्टीवर काय सांगू शकेल. दासीला जेवढं जमतंय तेवढं साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न दासी करत असते. दासीला कुठल्या ग्रंथाचा अभ्यास नाही, अगर दासीला काही तसला पहिल्यापासून वारसाही नाही. त्यामुळे दासी फक्त सत्संगमध्ये आल्यानंतर दासीला ब्रह्मज्ञान कळालं, सद्गुरूचे आदेश उपदेश जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते बस. या व्यतिरिक्त दासीला कुठलंही ज्ञान नाही.
असो, जे ब्रह्मज्ञान साधू संतांना पहिल्यापासून मिळालंय ना, तेच ब्रह्मज्ञान आपल्याला मिळाले आणि प्रत्येक ग्रंथामध्ये त्याच ब्रह्मज्ञानाचं वर्णन आहे. मग कुठल्याही ग्रंथाचा अभ्यास करत बसणं दासी म्हणत नाही करू नका, पण कुठल्याही ग्रंथाचा अभ्यास जरी केला, किती जरी केला तरी या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. मग जे माझा सद्गुरू सांगतोय ना, फक्त तेच मला ऐकायचंय बस. आणि तोच प्रयत्न दासी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा करत असते की माझाही कुठंतरी खारीचा वाटा असावा या सद्गुरूच्या कार्यामध्ये. जसं की ती खारुताई सेतुबंधनाच्या वेळेस पाण्यामध्ये भिजून वाळूत जाऊन लोळून ती अंगाला चिटकलेली तेवढीशी वाळू ज्यावेळेस त्या पुलावर नेऊन टाकत होती, त्या सेतूवर नेऊन टाकत होती, तिचं कार्य किती होतं, खूप छोटं होतं, पण आजपर्यंत घेतलं जाते. म्हणतात ना की आग लगी आकाश में झरझर गिरे अंगार, संत न होते जगत में तो जल मरता संसार. याचा अर्थ असा नाही की आम्ही हे नाही केलं पुढं तर हे बंद पडल, मग हा कुठंतरी मीपणा अहंकार माझ्यामध्ये येत असेल म्हणा. आम्ही नाही केलं तर हे बंद पडणार नाही, कोण ना कोण हे करत राहणार आहे, पण आम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये हिस्सेदार व्हायचंय बस. म्हणतात ना की जंगलाला आग लागली आणि चिमणी चोचीत एक एक थेंब नेऊन ती आज आग विझवण्याचा प्रयत्न करते. माहित आहे त्या थेंबांना आग विझणार नाही, पण प्रयत्न कशाचा आहे? आग विझवण्याचा आहे, लावण्याचा तर नाही ना. मग कुठेतरी आपलाही तोच प्रयत्न असावा. शहंशाहजी एके ठिकाणी म्हणतात की एक दोन हे नाही चुकले, चुकला हा सारा संसार, देवाची तर ओळख नाही करीती नामाचा उच्चार. शहंशाहजी म्हणतायत एक दोन दहा पाच चुकले नाहीत, सारा संसार चुकलाय. आपण बघतो प्रत्येकाच्या घरामध्ये जेव्हा जातो त्यावेळेस खरं ज्ञान तिथपर्यंत पोहोचलेलं नाही, पण चुकीच्या गोष्टी मात्र प्रत्येकाच्या घरामध्ये होत आहेत आणि त्यावेळेस तळमळ वाटते हो मनाला. मग ही कुठंतरी आपल्याला वाटणारी तळमळ आहे ना, ती प्रत्येकाच्या मनामध्ये तशी तळमळ झाली पाहिजे तयार, आणि प्रत्येकाचं जीवन सुखमय करण्यासाठी आपला प्रयत्न झाला पाहिजे. आणि सद्गुरूची तीच अपेक्षा आहे माझ्याकडून की जे मला मिळाले ना ते मला इतरांपर्यंत पोहोचवायचे. मग कसं पोहोचवता येईल ते आपले आपण बघायचे. दासीने कुठेतरी हा मार्ग निवडलाय. दासीचे दासीचे हे व्हिडिओ बघून एका दुसऱ्याच्या जरी मनामध्ये असा विचार आला किंवा ह्या निरंकारी मिशन प्रती, सद्गुरू प्रती त्यांचा विश्वास भक्कम झाला तरी ते दासीसाठी पुरेसे नाही का? असो, सद्गुरू आपल्याला फक्त आणि फक्त चांगली कर्म करायला सांगतायत. जसं की शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतारवाणीमध्ये म्हणतायत की अरे नराया जगती तुझला कोणी संगी साथी नसे, जाती न संगे तुझ्या कोणी जीव एकटा जात असे, माय रडे तव धाई धाई बंधू तुझ घेऊन जाती, सुतदारा कन्याही रडूनी तुझ्या गुणांना आठविती, शुभाशुभ जी कर्मे केली तीच तुझ्या संगे जाती, म्हणे अवतार हरी विनसारी जगताची खोटी नाती. का तरी कर्म आहेत ना, हे कर्म आपल्याला ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून सोडवण्याचं काम ही कर्मच करतात आणि ह्यात अडकवण्याचं कामही कर्मच करतात. मग कसं तरी आपलं भाग्य उजळलंय, या जन्मामध्ये सद्गुरू मिळालाय, मग आता तरी हा जन्म मरणाचा फेरा परत परत फिरायला नको, म्हणून तरी कर्म सुधरवूयात. असं नसीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवापर्यंतही पोहोचवायला विसरत जाऊ नका, लाईक करायला विसरत जाऊ नका. कमेंट तुम्ही भरपूर करताय, भरपूर प्रतिसादही देताय व्हिडिओला. दासी तुमचे खूप खूप आभार मानते आणि अजून एकदा दासीकडून आणि दासीच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हा सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. धन्यवाद.